अध्यक्ष महोदय, जो काल आपल्या सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये Avakali Paus आणि गारपिटीनं प्रचंड रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि खरं तर मराठवाड्यामध्ये खरीपाचं पीकही सोयाबीनच्या हातातून गेलं. पंचनामे तातडीनं व्हावेत अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी कालची जी परिस्थिती मांडली ती वास्तविकता आहे. अचानक बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालं आहे. कालच माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि आपण आदेश दिलेले आहेत की त्या संदर्भात तात्काळ पंचनामे करावेत आणि जेवढं लवकरात लवकर मदत आपल्याला त्यांना देता येईल ती मदत आपण देऊ. आणि आपण जो उल्लेख केला की मागच्या मदतीकरता आपण पुरवणी मागणी घेतलीच आहे, त्यासोबत आपण आता धानाच्या बोनसचा जो विषय सांगितला त्याही संदर्भातला निर्णय करून त्याचेही पैसे आता आपण देणं सुरू करतोय, त्याची मागणी आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे तेही पैसे तात्काळ देण्यात येतील.